आणि यांच्या वाटण्या चालून मिरच्यांच्या हागवण लागल्या तरी मिरच्या काही खायचं सोडित नाही.
कानून घाण आहे का काय माझ्या काय?
का काय करायला लागली तुम्ही त्याला? देवा, ए कान बिन फोडशील त्याचा. आणि हे बघा, इथे आपली दसऱ्याची पूजा मांडलेली आहे. ताई मला बोलल्या, माझी पोरं बोलते जाम भारी दिसते.
तयारी केली का?
मी जिथं तिथे जाते मला पोरच बोलतात सगळेजण, पोरच आहे तो आमची. बघितला का व्हिडिओ त्या दिवशी? कसं वाटला मग?
मस्त वाटला.
मस्त वाटला? आवडला का?
मस्त. आमचा फोटो आला युट्यूबला.
आता रोज बघत जाऊ मग. सोनावर सस्ता का झाला 20,000 बोलते, 20,000 झालं. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, श्री गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 2 ऑक्टोंबर आणि आज वार आहे गुरुवार आणि तुम्हा सर्वांना गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा व दसऱ्याच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, छान अशी सकाळची वेळ आहे आणि आज मस्त छान आपण दसऱ्याची पूजा मांडणार आहोत, प्लस घरातली क्लिनिंग, देवबाप्पांची पूजा, कारण की आज काल घट उठले तर मग आज दसऱ्याच्या दिवशी मस्त बाप्पांची आंघोळ करायची असते. तर आता तेच मी सगळ्या बाप्पांची आंघोळ वगैरे करून घेते, देवघर वगैरे सजवते आणि छानचा आजचा दिवस मी तुमच्यासोबत शेअर करेन. आज मोनीश चिन्मय घरीच आहेत, ते सुद्धा तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटतील. आणि आज दसऱ्याचा ब्लॉग खूप धमाल मस्तीचा असणार आहे, तर सर्वांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि मंडळी, ब्लॉग थोडेसे तुमच्यासोबत लेट लेट शेअर होत आहेत, कारण की मला एडिटिंग करायला थोडासा वेळ कमी पडतो, त्याच्यामुळे थोडेसे ब्लॉग तुमच्या भेटीला लेट येत आहेत, पण ब्लॉग नक्की येणार. सो चला तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि आजचा दसऱ्याचा दिवस आहे, तर आज दसऱ्याचा दिवस आहे तर छान आपण सोनं वगैरे घेऊन येणार आहोत आणि सगळ्यांसोबत सोनं शेअर करणार आहोत. तर माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला दसऱ्याच्या व गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. ओके, चला आता. लकू लकू, हे बघ काय घे घे बोलल्यावर बघते. बाबा बाबा तू पण खातराच होशील. आज आमच्या लक्कूची मस्त आंघोळ केले नाही लक्कूली? नाही नाही केली ना बाबू? नाही नाही केली ना बाबू? आज मस्त दसरा आहे तर आता पूजा करायची ना बाबू आपण. चला आता चिन्मयला आणि चिन्मयला सांगितले सोनूची आंघोळ करायला. मी आता लक्कीची आंघोळ करून घेतले. सोनू काय मला आंघोळ करू देत नाही, लगेच चावायला बघतो तो. त्याच्या आंघोळीचं काम आहे चिन्मयकडे. तर आता मोनीशला पण जाऊन उठवते आणि क्लिनिंग वगैरे करून घेते, त्याच्यानंतर देवपूजा. काय पाहिजे लक्कू आता? दूध पिला ना आंघोळ झाल्याबरोबर लगेच? इथे बघ, मम्मीच्याकडे बघ, मम्मीच्याकडे. हा अशा बघायचा. आता काय जेवतो तू? जेवायला पाहिजे. लक्कीच्या बघा केस निघतात आमचे. आंघोळ गेले तर आता काही जास्त निघत केस.
तिकडे ताई माझ्यावर भडकल्यान, बोलते मला नाही सांगितलं, त्यांना बोलते घेतला ब्लॉग मध्ये. आलो थांबा आलो. ताई हार कितीला आहे ते? ये ये बोला ये.
हो का?
हा नाही नाही हे हे हा हा
या आपल्याला लोकांना 200-250 दिले, आपल्यासाठी 200.
<laughs> 200 रुपये.
बाबा समजा आपला 250 ना.
हा का? घेतला का व्हिडिओ त्या दिवशी?
बघितली ना.
कसं वाटलं मग?
मस्त वाटला.
मस्त वाटलं? आवडला का?
मस्त. आमचा फोटो आला युट्यूबला.
<laughs> आता रोज बघत जाऊ मग.
या या मावशीचा घ्या.
हो हो हो. ताई बऱ्या ना? कुठले आहेत तुम्ही? अच्छा, काल्हेरचे आहेत का? <laughs> हा, मला हे द्या ना, सोन्याचं हे द्या, सोनं द्या मला. महाग आहे तरी पण द्या. <laughs> सोनं 1 लाख नाही, 1,16,000 झाले.
1 लाख झाले.
हो हो, आता झाला असेल 20. <laughs> द्या ना एक जुडी द्या मला, चांगली द्या का. चला आता मस्त या काल्हेरच्या शॉपवर पूर्ण तुम्हाला सगळीकडे हार फुलं हार फुलं हार फुलंच दिसतील. आणि मोनिश तिथे थांबलाय. चला द्या ताई एक. सोनावर स्वस्त का झाला 20,000 बोलते, 20,000 झालं. <laughs>
नाही, एक बाजूला काढून ठेवा.
घ्या, तुम्हाला दसऱ्याच्या शुभेच्छा. सोनं घ्या आणि गोड गोड बोला.
Thank you. तुम्हाला पण हॅपी दसरा.
हा, हॅपी दसरा. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. सोनं घ्या.
आम्हाला हॅपी दसरा.
हॅपी दसरा, हॅपी दसरा. चला घ्या, हॅपी दसरा, शुभ दसरा.
अगं आता म्हातारीचा पण फोटो काढता.
हा,
म्हातारी घरी गेली मित्रांनो.
असू दे असू दे. तुमच्या नातूने सगळे हार बनवलेत.
बघ नातूने हार बनवले बघ.
हा हा,
चालतं म्हणा तो. तो बोलतो मोठी मम्मी बोलतो मी नाही हार बनवले. मी बोललो कुठला वाटा एवढूसा आपला नाही, आपला द्या माल.
बरोबर बरोबर, असू दे घ्या.
आपली पोरं येतो ना आपल्या जवळ.
हा,
हे आपलं 150 आणि हे 100.
आता तुम्ही मला बोलल्या ना, माझी पोरी बोलतात जाम भारी दिसते.
मग भारी नाही दिसत, आईसारखीच पोरं आहे ना.
मग हा, चिकनी एकदम.
ही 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 आपण पोरीच ना.
हो, ती बघा तिकडे ताईंची पोरगी आहे. ताई मला बोलल्या माझी पोर बोलते जाम भारी दिसते.
मग तयारी केली तर
मी जिथं तिथे जाते मला पोरच बोलतात सगळेजण, पोरच आहे तो आमची.
मग पोरीच आहे माझी तर. मग गल्यातला पण छान आहे.
हा, धन्यवाद धन्यवाद.
कसं आपण तयारी केल्या भारी दिसत.
भारीच दिसतो बरोबर.
आणि आता मला बोलतात ते पोरी रस्त्यावर बसते चांगलं राहायचा समजे झालंय.
हा हा हा,
या चांगलं झालं तर कधी पाणी कोणते चांगला राहत तर ना आज वेणी नाही आली तू 2-3 दिवस जर गर्दी पण वेणी पण घालत नाही.
बरोबर बरोबर बरोबर. टाइम नाही तुम्हाला.
पैशाची मागे लागली ती वेणी घालीत नाही.
बरोबर बरोबर. रात्री घाला पूजा करताना. हा का?
नाही सुनबाई, पोरगा जातील, अर्धी मोठे बनवल्या.
हा. हा.
बस आहे ना त्याची.
हा.
कॉलेज ती गाडी घेतो ना.
हा हा.
त्याला ती दोघं जातात पूजा करा, आम्ही सगळी जायची.
हा.
आता मी या संपला नाही तर मी कुठं जाऊ?
बरोबर बरोबर, आपल्याला धंदा पण महत्वाचा आहे ना, रोजीरोटी आहे ना आपली ती, बरोबर.
पैसा फेको ना तमाशे देखो.
देखो, बरोबर.
पैसा ना कोणी विचारू नाही.
विचारत पण नाही, बरोबर, ही गोष्ट खरी आहे.
आणि पण आपल्या पैशावर आपला.
चला मंडळी, आता आम्ही आलो आहे कल्ल्यारवरून सामान घेऊन. हे बघा, चायनीजची सोय गेली आधीच. आणि ते थोडंसं किराणा सामान संपलेलं, तो पीनट बटर. याच्यात काय? हां, याच्यात टिफिन आहे, जे मोनिशला टिफिन पाहिजे होते ना, ते घेतले. तर मंडळी, मस्त आपण दसऱ्याची पूजा मांडलेली आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे. तिथं बसले काही चावला का जनावर बिनावर येईल ना, साप केवढे तिथे एक तर. हे इकडं तिकडे कशाला बसले शेंबड्या, सर्दी झाली त्याला. एकदा आपट आता. तर मंडळी, छान अशी आता आपण दसऱ्याची पूजा मांडलेली आहे आणि छान अशी गाडीची वगैरे पूजा केली, उंबरठ्याची पूजा केली. तुम्ही इथे बघू शकता, उंबरठ्याची पूजा केली. आणि आत्ता मी घेते जेवण बनवायला आणि आज जेवणामध्ये बनवणार आहे वरण भात आणि पनीर चिल्ली, कारण की मोनिशला खायची आहे. मोनिश दुपारीच बोलला की आज मी घरी आहे तर पनीर चिल्ली बनव, तर त्याच्यासाठीच आता पनीर चिल्ली बनवायची आहे. ओके, सो चला. आणि आमच्या गावातली ते सार्वजनिक दुर्गामाता आज विसर्जन झालेलं आहे आणि खूप जोराचे फटाके वाजत होते कधीपासून, खूप जोराचे. ओके, चला. आणि हे बघा, इथे आपली दसऱ्याची पूजा मांडलेली आहे मस्त. हो, चला, आशुतोष आलाय प्रसाद घेऊन. Happy Dussehra, <laughs> happy Dussehra lucky. हा, <laughs> तर इथे आता घेतलं आहे मी बनाना शेक बनवायला. बनाना शेक बनवण्यासाठी टाकले तिथे 4 केळी, त्याच्यामध्ये खजूर टाकल्यात, पीनट बटर टाकलं आणि इथे आता ग्लास भरून दूध टाकते.
का नाकान काय घुसले का तुझ्या? फॅ फॅ करते नुसता औषा. शेंबूड घुसले. दवाखान्यात जा. <laughs> इतका जोरामध्ये शिंका देतो ना, काय इथून बाहेर आवाज जाईल. बघितलं का? इथे मस्त बनाना शेक बनवून. हे बघा, इथे आता मस्त बनाना शेक बनवून झालेला आहे.
कानून घाण आहे का माझ्या काय?
का काय करायला लागली तुम्ही त्याला? देवा, ए कान बिन फोडशील त्याचा. सोनू, काय करायला लागली तुझा? कांचन करायला लागली दलिद्री अशी. काय घुसू त्याच्या कानात? शी. लकू, दुधू पिणार? दुधू पिणार तू? दुधू आता हे घे मोनू. तू का विष्णू झाला का तिकडे बाहेर? बोटा वाया फिरवते काही. चक्र घे, सुदर्शन चक्र धर.
बाबा ठेव.
हे चू घे, काला पडेल का लगेच. लकीचा पण साफ कर कान.
तो बैल आहे.
ती कोण आहे? सोनू कोण आहे? लकी, लकी आधीच पळाला. लकीचा पण कान साफ कर सगळं ते. बाबा, तुला काय पाहिजे का? लकू, काय पाहिजे तुला? बिस्किट का ते? बिस्किट, बिस्किट देऊ तुला? आज निसा गोरा गोरा पान दिसते लकी आमचं आंघोळ गेले तर. मग आहे सोनूला करा चांगलाच वाटते वाटतं, आलं पण नाही तो तर. पोरशीला कानबिन त्याचा ना करशील एकाचं दोन त्याचं. बस झालं, ठेव. शी.
चलो.
ती घाण उचला बाहेर, पण चापटून तुला मी. होय, जेवते का म्हणू? हा चिन्मय का तो रूममध्ये पण नाही, तो गेला कुठं मग? हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता. वा, काय सुगंध येतोय. या मंडळी, आता जेवायला तुम्ही पण. मंडळी, या आता जेवायला. आणि यांच्या वाटण्या चालू आणि मिरच्यांच्या हा गोणी लागल्या तरी मिरच्या काही खायचं सोडित नाही. हा हा गोणी लागल्या तरी मिरच्या बरं काही खायचं सोडित नाही.
दिमाग तेज रे ते मिरच्या खाल्ल्यावर.
माझ्या सकाळपासून पोट दुखते, उलट्या, रात्रीपासून उलटी जुलाब चालू झाले, पोटात दुखते सकाळपासून. पण आता काय खाल्ला पण नाही आज, फक्त चाय पिले दोन वेळेला बस. पण त्याच्या पलीकडे अजून दुसरं काय खाल्लं? हा, मोनिशला घेऊन मी गांधीला गेलेले ना, तेव्हा उसाचा रस पिला, जरा बरं वाटलं. आता जाम भूक लागली, गोळ्या बिळ्या घेतलीत ना, जाम भूक लागले. पण तरी मिरच्या घेतल्या मी हिरव्या. जाऊन दे बरं, होईल तर होईल, आता मग तिकडं सगळा. ते कसं झालं माहिती आहे का, 9-10 दिवसाच्या नंतर मी जेवली ना काल, आणि मग रात्री खूप उलटी जुलाब चालू झाला मला, काही जमलंच नाही मला. ओके, चला या आता तुम्ही पण जेवायला मस्त. चिन्मय कुठं फरार झाले की समजा मार्ग नाही. चिन्मय गेले काय बोललो तुम्हाला तो? चिन्मय असेल त्या बिल्यावरती पोरांच्या सोबत. आम्ही जेवतो तिघं जण, आम्हाला भूक लागली तर येईल तेव्हा जेवेल. चला या आता जेवायला तुम्ही. मस्त पनीर चिल्ली आणि वरण भात.
चला मंडळी, आता रात्रीच्या बरोबर 12:30 वाजलेले आहेत आणि हॉल वगैरे मी क्लीन करून घेतले. क्लीन म्हणजे ही पोरं जेवलेली होती ना, सगळं पसारा ठेवलेलं तसंच, तर सगळं उचलून वगैरे करून घेतलं. आणि आता मी पण झोपते, कारण की सकाळी उद्या लवकर उठायचं आहे. मनीष उद्या कामावर जाणार, तर त्याच्यासाठी टिफिन बनवायला लागेल मला म्हणून. सो चलो, तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला छोटासा, ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.